नमस्कार, कविता स्वयंपाकघरमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मालवणी पद्धतीने नारळाच्या दुधातले भिड्यावरचे मऊ लुसलुशीत असे मालपुवा रेसिपी. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर कविता स्वयंपाकघरला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इकडे मी एक वाटी ओलं खोबरं घेतलेले आहे, ते आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूयात.
एक चमचा जिरं टाकूयात आणि अर्धा चमचा बडीसोप,
अर्धा ग्लासपेक्षा कमी पाणी टाकायचं आहे आणि मिक्सरला हे बारीक वाटून घ्यायचं आहे. आपण जे नारळाचं दूध बनवून घेतलेलं आहे ते गाळून घ्यायचं आहे. त्यासाठी मी एक बाउल घेतला आहे आणि त्याच्यावरती आता ही गाळण ठेवलेली आहे आणि आपण हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. खोबऱ्याचं जे मिक्सर ते आता त्याच्यामध्ये ओतलेलं आहे आणि थोडंसं त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे, साधारण अर्धा ग्लास. हे बघा, आणि ह्या पद्धतीने ते व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे. हे बघा, नारळाचं दूध मी व्यवस्थित सर्व गाळून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता एक वाटी गूळ मी बारीक करून घेतलेला आहे, ते टाकूयात. पाव चमचा हळद टाकायची आहे, एकदम जरासं असं मीठ टाकायचं आहे. नारळाच्या दुधामध्ये गूळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. नारळाच्या दुधामध्ये गूळ व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे. आता मी इकडे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ते टाकून घेऊ. मैदा घेतलेला आहे, तो 4 चमचे टाकून घ्यायचा आहे. आणि तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, ते 2 चमचे टाकूयात. तुमच्याजवळ जर मैदा नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ पण वापरू शकता. हे सर्व मिश्रण नारळाच्या दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आतमध्ये गुठळ्या वगैरे राहताना व्यवस्थित असं मिक्स झालं पाहिजे पीठ.
हे बघा, एकही लम्स न राहता मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे. आपलं मालपोहाचं मिश्रण बनवून तयार आहे. आणि तुम्ही जर कविता स्वयंपाकघरला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. यामध्ये आता मी ड्रायफ्रूटची पावडर करून घेतलेली आहे, ती टाकते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाका, नाही टाकला तरी चालेल. साधारण 2 चमचे टाकते आहे आणि व्यवस्थित पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यावरती मालपोह्याचं मिश्रण 10 मिनिटं ठेवून द्यायचं आहे. मालपोहा आपण आज भिड्यावरती बनवणार आहोत. त्यासाठी मी मीडियम फ्लेमवरती भिडं गरम करत ठेवलं आहे. भिडं गरम झालेलं आहे. आता आपण साधारण 1 चमचा भर त्याला तूप टाकून घेऊ. तुपाच्या जागेवर तुम्ही तेलाचा पण वापर करू शकता. आता आपण मालपोहा बनवायला सोडूयात. जेवढ्या साईजचा आपल्याला मालपोहा बनवायचा आहे तेवढ्या साईजचा आपल्या डावलाने मिश्रण सोडायचं आहे आणि असं थोडंसं पसरून घ्यायचं आहे. आपण जेव्हा डायरेक्ट तेलामध्ये सोडतो किंवा ते तळतो मालपोहे तेव्हा जास्त तेल खेचलं जातं, त्यामुळे असे भिड्यावरती पण तुम्ही मालपोहा करू शकता, छान होतात चवीला पण. आणि 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. हे बघा, एका साईडने पण मस्त असं झालेलं आहे मालपोहा. आता आपण हा परतून घेऊयात. परतून घ्यायच्या आधी वरून थोडंसं असं तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे. परतल्यावरती दुसऱ्या साईडने पण 2 ते 3 मिनिटं मालपोहा सेकून घ्यायचा आहे. बघा, मस्त असा मऊसूत मालपोहा आपला बनवून तयार आहे. आता आपण काढून घेऊ एका भांड्यामध्ये. किती छान दिसतोय बघा कलर. याच पद्धतीने सर्व मालपोहा मी बनवून घेत आहे. हे बघा, मस्त मऊसूत असे नारळाच्या दुधातले भिड्यावरचे मालपोहा बनवून तयार आहे. मस्त टेस्टी होतात. तुम्ही पण ह्या पद्धतीने रेसिपी नक्की बनवून बघा आणि माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि कविता स्वयंपाकघरला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.